सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याची शिकवण दिली आहे. या शिकवणीला अनुसरून बाळासाहेब ठाकरे यांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालावा यासाठी शिवसेना पक्ष वंचित, निराधार व सामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी कायमच लढत राहणार असल्याचे सांगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणजे समाजसेवेला अखंड ज्ञानयज्ञ असे आहे, असे गौरवोद्गार उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे सोलापूर शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांनी केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर शहर युवा सेनेच्या वतीने सोमवारी सकाळी सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील वंचितांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी शहर प्रमुख वानकर बोलत होते. सध्या थंडीचे दिवस आहेत. सोलापूरकर थंडीने कुडकुडत आहेत. शहरातील अनेक ठिकाणी वंचित लोक, महिला व लहान मुले उघड्यावर झोपलेले असतात. त्यांच्या अंगावर थंडीपासून बचाव करण्यासाठी पुरेसे गरम कपडे किंवा रात्री झोपताना चादर व अन्य कपडे नसतात. त्यामुळे युवा सेनेच्या वतीनं अशा शंभरहून अधिक वंचितांना युवा सेनेचे शहरप्रमुख विठ्ठल वानकर यांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले. ब्लँकेट वाटप केलेल्या वंचितांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. यावेळी युवा सेनेचे जिल्हा समन्वयक सुमित साळुंखे, शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे, विभाग प्रमुख अरुण जाधव, अमर गुंड, अर्जुन गायकवाड, सागर जाधव, राहुल आवताडे, विष्णू जगताप, राजू बुरबुरे, संतोष कोरे, संदीप काशीद, अरविंद गवळी, साई जाधव, अनिल शिंदे यांच्यासह युवा सेनेचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामान्यातील सामान्य माणसाचा विकास आणि लोकांच्या सक्षमीकरणास प्रोत्साहन देण्यासाठी तसेच वंचित घटकांना मदत करण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सोलापूर शहर युवा सेनेच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून शहर आणि परिसरामध्ये सामाजिक कार्य मोठ्या जोमाने सुरू आहे. वर्षभर विविध प्रकारच्या सामाजिक सेवाच्या माध्यमातून युवा सेनेचे कार्य सुरूच असते. शिवसेना म्हणजे समाजाचा विकासासाठी निर्माण झालेले एक संस्कार केंद्र आहे. याच संस्कार केंद्राच्या माध्यमातून व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आचरणानुसार युवा सेनेच्या वतीनं वर्षभर सामाजिक कार्याचा ज्ञानयज्ञ चालविला जातो. तो अखंडपणे सुरू राहणार आहे, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना शहर प्रमुख विठ्ठल वानकर म्हणाले.
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज तेरावा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त शहर युवा सेनेच्या वतीने आज आपल्या सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिरालगत असलेल्या अनेक निराधारांना आणि गरजूंना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. निश्चितच सांगायला आम्हाला आनंद वाटतो, बाळासाहेबांनी कडवट शिवसैनिकांना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याची जी शिकवण आम्हाला दिलेली होती आणि या शिकवणीला अनुसरून आज आम्ही या ठिकाणी शहर युवा सेनेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी अनेक गरजूंना आणि निराधारांना आज थंडीचे दिवस चालू आहेत आणि हा उपेक्षित घटकाला त्यांना योग्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज बाळासाहेबांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवावा या हेतूने आम्ही या ठिकाणी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. यापुढे देखील काळात शिवसेना या वंचित घटकासाठी, निराधारासाठी आणि जनसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्या अडीअडचणीला नेहमी धावून येईल याची ग्वाही आम्ही निमित्ताने आम्ही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.